नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्ही सुरुवातीला बघितलंच असणार आहे, मी काल रात्री ना हा गाजरचा हलवा बनवला होता आणि इतका भारी झाला. कुकरमध्ये बनवला होता मी आणि त्यामध्ये ना बीट टाकले, म्हणजे 1 किलो गाजर आणि अर्धा किलो बीट टाकलं होतं. मस्त झालं, रात्री पण सगळ्यांनी खाल्ला. आता मी काढून ठेवला आणि आता इथं माझी भाजी पोळी पण झाली. म्हणजे मी गवारीची भाजी, एक मिनिट, गवारची भाजी आणि पोळ्या असं मी बनवलेलं आहे. तर आज मस्तपैकी सकाळीच लवकर स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर का तर मी आता चालली बाहेर, त्याच्यामुळे मग स्वयंपाक करून ठेवला आहे. आज या तिघांना पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग मी बाहेर जायचा प्लॅन केलेला आहे. मी एकटी ना एकटीने जाणार आहे, माझ्याबरोबर आहे ना माझी नणंद पण येणार आहे लहानी. तर म्हटलं आता कसं हळदी कुंकाचे दिवस चालू आहे आणि मी दरवर्षी तुमच्याबरोबर शेअर करत असते हळदी कुंकाचे कोणते कोणते वाण आलेले ते आहे. म्हणजे मी पुण्यात जाणार आहे आणि पुण्यामध्ये काय काय आलं आहे ह्यावेळेस नवीन, तर ते म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं आणि मला पण थोडीफार खरेदी करायची आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं मग पटकन या सकाळी सकाळी गेलं की लवकर मग सगळी खरेदी वगैरे होती आपली आणि मग तुम्हाला पण दाखवणं होतं आणि म्हणून म्हटलं मग लवकर जाऊया. तर आता म्हणून मी तर पटकन आज स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. दरवेळेस सकाळी तर करतेच म्हणजे मी भाजी पोळी, पण आज दुपारचं पण सगळं लगेचच करून ठेवलेलं आहे मी, त्याच्यामुळे मग यांना कसं टेन्शन नाही ह्या चौघांना आणि मग मी पण टेन्शन फ्री. एकदा खाऊन म्हणजे स्वयंपाक करून ठेवलेला असला की मग ह्या दोघांचं पण मला नाही नसतं, मग काय खाऊ आई काय खाऊ आई चालू असतं. मग त्याच्यापेक्षा मग भाजी पोळी करून ठेवलेली असली ना टेन्शन नसतं. तर आता छानपैकी ना सगळं झालेलं आहे. पोळ्या तुम्ही तर बघितलं, सगळं असं मस्त झालेलं आहे. फक्त आता थोडासा ओटा पुसायचा तो मी रुचिकाला सांगणार आहे, कारण की आता वाजले आहे 9. तर मग आता मी पटकन आवरायला घेणार आहे आणि तुमच्याबरोबर सगळं काही असं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता इथे आदित्य उठलेला आहे आणि हे तिघं काय उठले नाही अजून, त्यांना उठवते. तर मग आता चला चल चला पाय, आता मी निघाली आणि मी आज कशाने जाते तर आज बसने जाणार आहे मी. तर चला तुमच्याबरोबर शेअर करते.
तर आता आम्ही सुरुवातीलाच आहे ना रविवार पेठेत आलोय. बघूया आता काय काय नवीन वस्तू. काय रेटचं आहे?
840ला डझन.
840ला डझन का? किती? 250 रुपये डझन. छान आहेत आणि कलर पण मस्त आहेत, बघू शकता तुम्ही. कसे आहेत दिला? कसे डझन?
हे 100ला एक, 5 रुपये डझन आहे.
किती?
1500.
500 रुपये. वेगवेगळी प्राइस आहे का?
नाही, सेमच रेट.
सेमच आहे. काय रेट आहे पिशवीचे?
100 के 4 है.
100 के 4. और ये?
40 रुपये. 300 रुपयाला डझन आहे. डझन हा.
300 रुपये डझन आहे का?
सब 300 वाले.
हे 200.
एक 200 का?
हो. थोडी मोठी घेतली 300.
अच्छा.
140 आहे विदाऊट जारे.
ओके, छान आहेत पण वेगळं युनिक आहे काहीतरी. हां.
140ला एक आहे, 180ला मोठी साईज आहे. 140, 160.
तर आता आम्ही इथं आलेलो आहोत म्हणजे चितळेमध्ये, कारण की आम्हाला खवा घ्यायचा आहे म्हणून, कारण की ना 1:30 वाजेपर्यंत हे बंद होतं, त्याच्यामुळे आम्ही पटकनी आलो आहे खवा घेण्यासाठी.
तशा टाईप शोधायचं होतं, आहे ना मग तसं, तशा टाईप शोधायचं तर मग सगळ्यांना जायचं फक्त होतं ना तेवढ्या.
हां.
तर
पण चांगले.
चांगला 1 किलो 100चे 1 किलो द्या.
कशा आहे?
40 रुपये, 40 रुपये.
काही कमी नाही का मावशी?
नाही ना, काय गावतच नाही, नाही हो, परवडतच नाही.
कमी करा. बघा ना, मुळे पण बघा छोटे छोटे. आता आम्ही इथं रस पिणार आहोत. बऱ्यापैकी झाली खरेदी. तिकडं बसल्या. हा, बसू इथं बसू. उसाचा रस सगळ्यात भारी. चेंज झाला वाटतं यांचे. मी ते पानन देण्यापेक्षा हेच देत असते. किती रुपये डझन हे? 200 रुपये. आणि हे
80ला पाव. बोला. 2000 रुपयाला आहे.
कितीला आहे?
2000.
कसं आहे ते? कशी डझन आहे?
600 रुपये डझन आहे.
600 रुपये.
360 रुपये डझन आहे.
आणि हे कुंकवाचे करंडे?
200 रुपयाला 10.
200 रुपयाला 10.
बाहेरच्या बाजूला बघा कॅमेरा.
दिवे इथे कसं दिलं?
हे 25%.
हे कसे डझन दिलं?
960.
260 का?
960.
किती?
960.
960 म्हणजे ते केवढा लेख पडला? 70 रुपये. नाही, माझ्यासाठी म्हणत होती हो मी. करंडा आ?
त्या पुड्या वगैरे याच्याकडे आहेत का? ते आहेत तिथून काही.
हे हवे आहेत ना?
90 रुपया.
हे काचेचे बॉटल कसे दिले आहेत छोट्या?
ते शॅम्पू लावलेलं आहे इथं बघा.
कितने का भैया? काय डझन आहे?
150 रुपये एक झाला.
हा, केवढ्याला आहे?
150ला एक.
एक.
आणि हे वाट्या?
180ला एक जाईल.
छान आहे ना?
180ला एक.
180ला एक. तर बराच वेळ झाला फिरतोय, बघितलंच तुम्ही. आणि आता आहे ना इथे थोडंफार सामान घेतोय, त्यांच्या रेस्टॉरंटचं थोडंफार सामान घेतोय आणि बस. आता रविवार पेठेत आलोय, डबल आलोय आम्ही. काय आलंय ते सगळं सांगतोय घरी गेल्यावर. अजून बरंचसं सामान घ्यायचं राहिलंय आहे. काय
एक टिश्यू तरी दे.
काय जे जे घेतलंय ते तुमच्यावर शेअर करेल घरी गेल्यावर. हा, मला पण घ्यायचे आहेत हो.
क्या प्राइस है इसका?
70 रुपीज
70ला आहे एवढं सगळं.
हा, मला एक घ्या ना पूर्ण.
एक और एक.
एक मला द्या, एक तुम्ही घ्या आणि एक मला द्या. हा, मस्तपैकी वडा खातो आम्ही. किती रुपये डझन दिले हे?
कुठले हे?
हा.
हे 45.
सगळं सांगा ना.
हे 45 रुपये डझन.
हा.
हे 50 रुपये डझन. हे 60 रुपये डझन तिलगुलवाले.
हा.
हे 40 रुपये 10, 400 रुपयाचे 12. हा, 220.
सांगा व्यवस्थित.
आणि पतंग ते 220ला आहे. पतंग हे बघा, 90 रुपये डझन.
कसं रुपये डझन आहे काका हे?
काय?
हे कसं रुपये डझन आहे?
कुठले?
हे डब्या.
कुठले डबे?
या या.
ते 270 रुपये डझन. 300 द्या बरं.
270. आलं.
तर मगाशीच आली, म्हणजे मी भरपूर वेळ झाला येऊन, फ्रेश वगैरे झाली. भरपूर अशी खरेदी झाली आहे त्यांची पण आणि माझी पण झाली आहे. आणि म्हणजे मेन म्हणजे मी ना साडी घेतली हळदी कुंकासाठी आणि जे वाण आहे ते पण घेतले मी, छान भेटले मला वाण या वेळेचे. म्हणजे मी वेगळं काहीतरी असं देत असतं, म्हणजे जास्त करून तर पूजेचंच देत असते मी. आणि म्हणजे माझं पूजेचं भरपूर असं देऊन झालेलं आहे. लोटा म्हणजे तांब्या आणि पितळ असंच देत असते मी. म्हणजे प्लेट झाली तांब्याची, घंगाळ, पेला तांब्याचा, असं बरंचसं आहे ना मी माझं देऊन झालेलं आहे. पण ह्या वेळेस मला आहे ना खूप छान असं भेटलं, पूजेचंच भेटलेलं आहे, जसं हवं तसं भेटलंय मला. ते आता मी आजच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार मी तुम्हाला, उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल की मी हळदी कुंकाच्या वानसाठी काय देणार आहे ते. आणि फुलं तुम्ही बघितले, सगळ्यात आवडीचे म्हणजे माझे फुलं, ते तर मी घेतलेच. आणि प्लस साडी घेतली. साडी मी नेमकी ना माझ्या नंदेकडं दिली आहे, कारण की त्या मला आहे ना काय म्हणतात त्याला, गोंडे आणि ते लावून देणार आहे, त्या लावतात. त्याच्यामुळे साडी पण मी आता तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत. आणि प्लस अजून काय घेतलं, छोट्या मोठ्या गोष्टी माझ्या घेऊन झालेल्या आहेत. फक्त साडीवर मला दोन गोष्टी घ्यायच्या राहिल्या आहेत, त्या मला काही भेटल्या नाहीये. तर आता मी बघेल एखाद्या दोन दिवसामध्ये ना घेऊन टाकेल मी त्या. आणि वाणाचं जर म्हटलं तर बऱ्याचशा अशा गोष्टी आलेल्या आहेत, 10 रुपयापासून 20 रुपयापासून तर 500, म्हणजे आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या वाणाच्या गोष्टी आलेल्या आहेत. फक्त आहे ना मागच्या वर्षी जे काही गोष्टी होत्या त्याच ह्या वर्षी पण रिपीट आहे. म्हणजे जे करंडे म्हणा किंवा पर्स म्हणा, भरपूर व्हरायटी आहे करंड्यांमध्ये पण आणि पर्समध्ये पण. तर ते आता आपल्या चॉईसवर आहे, आपल्याला कसं घ्यायचं आहे ते, पण भरपूर प्रकार आहेत. असा आहे आजचा व्हिडिओ. आणि परत म्हणजे आम्ही ना सुरुवातीला रविवार पेठेत गेलो. खरं तर ॲक्च्युली आम्हाला आहे ना तुळशी बागेत जायचं होतं. मग तिथून म्हणजे आम्हाला खवा, म्हणजे तिथून म्हणजे चितळेमधून आहे ना खवा ते घ्यायचं होतं, पण ते विसरून गेलो आम्ही ना. आम्ही डायरेक्ट आहे ना रविवार पेठेमध्ये गेलो. मग तिथून मग आम्ही ना परत चालत तिकडं गेलो. मग तिथून खवा घेतला, कारण की 1:30 वाजता चितळेंचं बंद होतं. मग तुमच्याबरोबर मी ते शेअर केलं चितळेचे, ते खूप गडबड झाली. मग तिथून खवा घेतला. मग रिटर्न आम्ही ना तुळशी बागेतलं थोडंफार काम केलं. मग तुमच्यावर काही काही व्हिडिओ शेअर केले मी तिथलं. तिथलं असं काही एवढं हे नव्हतं, म्हणजे वाणाचं सेम सेम गोष्टी होत्यात. मग तिथं काही एवढं खरेदी नाही केलं. मग डायरेक्ट मग रविवार पेठेतच बरंचसं सामान घ्यायचं होतं आम्हाला. मग त्याच्यामुळे चालत परत मग आम्ही रविवार पेठेत गेलो. मग बरंचसं तिथं गोष्टी घेतल्या. इतकं जड झालेलं होतं. मग काही काही गोष्टी मला आहे ना शूट करायला पण जमलं नाही. पण मेन म्हणजे भरपूर असं खाल्लं, मज्जा पण आली काल दिवसभरात. आम्ही जे 10चं गेलो होतो ते संध्याकाळी माझ्या मते 6 तरी वाजले आम्हाला यायला. पण फुल मज्जा केली दिवसभरात. भरपूर अशी खरेदी पण झाली. त्यांना पण भरपूर असं सामान घ्यायचं होतं. आणि मला तर तुमच्याबरोबर वस्तू शेअर म्हणजे तुमच्याबरोबर आहे ना वाण, म्हणजे काय नवीन वाण आले ते पण शेअर करायचं होतं. आणि मला पण आहे ना साडी आणि ते खरेदी करायचं होतं. म्हणून आजचा व्हिडिओ असा छान झाला आहे. कसा वाटला ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.